आणि उपस्थित सर्व लाडक्या बहिणी इकडे समोर आहेत आणि लाडके भाऊही आहेत आणि लाडके शेतकरी बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे महाराष्ट्र आपली जी भूमी आहे यामध्ये सहकाराचं एवढं मोठं जाळं आणि मुळं एवढी खोलवर आहेत आणि इथूनच देशभर ती फोपावली गेली खरं म्हणजे सहकारिता के माध्यम से देश की समृद्धी का संकल्प लेने वाले और किसानों के जीवन में क्रांती लाने वाले और क्रांती लाने के लिए मिशन मोड पर कार्यरत रहने वाले अमित भाई मैं आपका फिर एक बार इस महाराष्ट्र की पर हृदय हृदयसे स्वागत करता हूं। आपको बहुत बहुत अभिनंदन करता हूं आपका आज खरं म्हणजे सहकार क्षेत्रातल्या दोघा महान पिता पूर्णाकृती पुतळ्याचा संपन्न सोहळा होतोय हा सोहळा म्हणजे प्रवरानगर लोणी परिसर हा महाराष्ट्राच्या सहकार इतिहासातलं हे खऱ्या अर्थाने आजचा ऐतिहासिक दिवस आहे सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा असा दिवस आहे असं म्हटलं तर वावग ठरणार नाही आणि याच भूमीतून मग अशी मी म्हटलं महाराष्ट्रातला नाही देशाला सहकाराचा वारसा मिळाला या भूमीनेच दाखवलं शेतकरी संघटित होऊन आणि एकजुटीने क्रांती घडवू शकतो इथूनच याची सुरुवात झाली पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी लोणीला पहिला सहकारी साखर कारखाना उभारून सहकाराची क्रांती घडवून आणली शेतकऱ्यांच्या घामाला योग्य मोबदला मिळावा त्यांच्या पिकाला चांगला भाव मिळाला पाहिजे त्यांची मुलं शिक्षण घेऊन पुढे जावीत म्हणून विठ्ठलरावांनी संपूर्ण आपलं आयुष्य वेचलं आणि त्याचबरोबर हाच वारसा लोकनेते बाळासाहेब विखे पाटील यांनी जीवापाड जपला त्याने फक्त सहकार शेतीपुरतं मर्यादित न ठेवता प्रवरा मेडिकल कॉलेज असेल प्रवरा कोऑपरेटिव्ह बँक असेल शैक्षणिक संस्था कृषी व आरोग्य प्रकल्प यांच्या माध्यमातून संपूर्ण अहिल्या नगर जिल्ह्यालाच खऱ्या अर्थाने नवसंजीवनी दिली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आज लोणी व अहिल्यानगर जिल्हा आहे शिक्षण आरोग्य आणि सहकाराच्या कार्यामुळे देशभर ओळखलं जातं विठ्ठलरावांचा बाळासाहेबांनी वारसा खरं म्हणजे आमच्या मंत्रिमंडळातील सहकारी राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा जपला आहे आणि पुढं आपला सुजय पण त्याचा वारसा पुढं नेतो आहे याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे विठ्ठलराव यांनी या पहिल्या सहकारी साखर कारखान्याची इन्व्हेस्टमेंट केली ती सामाजिक जान होती माणुसकीची होती आणि खऱ्या अर्थाने सहकार्याची होती आज ही गुंतवणूक आज दोन पिढ्यानंतर देखील आपण फोपावलेली पाहतो आहे आणि याचा वटवृक्ष झालेला आपण पाहतो आहे आणि म्हणून आज लोणी प्रवरानगर हे राज्यातच नाही तर देशात ग्रामीण विकासाचं मॉडेल म्हणून ओळखलं जातं याचं देखील आपल्याला सार्थ अभिमान आहे लोकशाही चारित्र्य बंधुभाव शांतता प्रगती ही तत्व म्हणजे सहकाराचा खरा आत्मा आहे हाच आत्मा महाराष्ट्राने अनेक वर्ष जीवापाड जपलेला आहे देशाला महासत्ता करण्याचा निर्धार केलेल्या आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुद्धा सहकाराचं महत्व किती आहे हे ओळखलं आणि पूर्वी सहकारामध्ये काय चालत होतं काय होत होत ही हे देखील ओळखलं त्यामुळेच केंद्रात देखील सहकार खात पहिल्यांदा निर्माण केलं आणि त्याची जबाबदारी गृहमंत्री अमित शाह साहेबांवर दिली हा देखील एक मोठा इतिहास आहे आणि म्हणून अमित भाईंसारख्या सामर्थ्य आणि कर्तृत्ववान नेत्याच्या हातात जबाबदारी आल्यानंतर त्यांनी जसं मोदीजींच्या नेतृत्वाखाली कश्मीर तीनशे सत्तर धारा हटवण्याचं ऐतिहासिक काम केलं आणि त्याच आत्मीयतेने की प्रगती केली अमित भाई काम कर रहे। ये बार, बार कार्यशैली से दिखाया है आणि म्हणून देश की आंतरिक सुरक्षा को मजबूत रखते हुए नक्सलवाद का खात्मा करते हुए देश के सहकारिता भी सशक्त करने का अमित भाई का दृढ़ निश्चय है संकल्प उन्होंने किया है इतने निश्चयी कणखर और दूरदर्शी गृह मंत्री और सहकारिता मंत्री आपल्याला भेटलेत, हे आपलं भाग्य आहे आपल्या सगळ्यांना त्यांच्याबद्दल अभिमान आहे गर्व आहे आणि म्हणून मी खरं म्हणजे त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करीन आणि सहकार चळवळीला बदनाम करायचं आणि निस्तेज करायचं आणि नंतर सगळं हडप करायच्या वृत्तीलाही अमित भाईंनी चाप लावलेला आहे अमित भाई यांनी बेशिस्ती एकाधिकारशाहीला देखील लगाम घातलाय वर्षानुवर्ष भाकरी फिरत नाही त्यामुळे ती करपते ही भाकरी फिरवण्याचं काम देखील अमित भाईनी उत्कृष्टरित्या केलंय त्या बदल देखील त्यांना धन्यवाद कोणत्याही क्षेत्रात बदल नसतील तर ते क्षेत्र संपायला रिफॉर्म्स नसतील तर ते क्षेत्र संपायला वेळ लागत नाही आणि म्हणून आज सहकार क्षेत्र अमित भाईंच्या नेतृत्वाखाली बदलत आहे या क्षेत्राची आधुनिकतेकडे वेगाने वाटचाल सुरू आहे ते गृहमंत्री असले तरी सुद्धा त्यांना शेतीबद्दल शेतकऱ्यांबद्दल खूप आस्था आहे प्रेम आहे आणि शेतीमध्ये देखील नवीन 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 बदल घडले पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं आणि म्हणून सतत नव्याच्या शोधामध्ये असताना नवीन नवीन काहीतरी केलं पाहिजे अशी भावना असताना जुन्या परंपरा आणि नवं तंत्रज्ञान नवं संशोधन याची सांगड घालण्याचा प्रयत्न त्यांनी नेहमी केलेला आहे आणि म्हणून गेल्या चार वर्षात सहकार क्षेत्रामध्ये देशामध्ये जे आमूलाग्र परिवर्तन घडतय याचे खऱ्या अर्थाने शिल्पकार अमित भाई आहेत असं म्हटलं तर वावग ठरणार नाही आणि म्हणून मगाशी अजितदानी त्याचा उल्लेख केला की जवळपास जेव्हा ऊस उत्पादक शेतकरी आणि कारखाने महाराष्ट्रातले जेव्हा अडचणीत आले आणि आम्ही अमित भाईंकडे गेल्यानंतर त्याने तब्बल दहा हजार कोटींचा इन्कम टॅक्स माफ करण्याचं ऐतिहासिक पाऊल उचललं आणि साखर उद्योगामध्ये पारदर्शकता आणली इथेनॉल उत्पादनाला चालना दिली त्याचा लाभ शेतकऱ्याला मिळाला पाहिजे हे त्यांचं धोरण होतं पॅक्सला देखील शक्ती दिली ग्रामीण सहकार बँकांना नवसंजीवनी देणं अशी अनेक महत्वाची पावलं त्यांनी सहकार मंत्री म्हणून घेतलंय अमित भाई आज या पर राज्य हिस्सों में बाढ़ की परिस्थिति है पूर परिस्थिति निर्माण है मोटा नुकसान है। और कई लोगों का जीवन उजड़ गया है आपसे हम तीनों ने कल बात की थी कि कभी भी जबी भी पूर परिस्थिति होती है बाढ़ आती है महाराष्ट्र पे संकट आता है या कोई भी राज्य पे संकट आता है तो आप पूरी ताकत से साथ में खड़े होते हैं हम लो, हम, हम लोग तो बड़ी राजा हमारे शेतक़री के साथ मजबूती से खड़े हैं लेकिन इस संकट से उबरने के लिए केंद्र सरकार आदरणीय मोदी जी और आपकी भी मदद की जरूरत है हमें सहयोग की आवश्यकता है और जब जब महाराष्ट्र ने मदद मांगी तब तब केंद्र ने खुले हाथों से मदद करने का काम किया है हमें पूरा विश्वास है जरूर હવે મહારાષ્ટ્ર કો કિસાનો કે લિયે જરૂર આપકે કેન્દ્ર સરકાર સે સહયોગ મિલેગા આપલા વિશ્વાસ આહે કે કેન્દ્ર સરકાર નેમે આપલા પાર્ટી શિ ઉભરાયલે અને મે મગાજે આકડે વારી પાહત હોતો તર 10 વર્ષા 2010 ચા પૂર્વી 10 વર્ષામેદે કેન્દ્ર સરકાર ને મહારાષ્ટ્રલા ફક્ત 2 લાખ કોટી ચી મદદ કેલી હોતી પરંતુ 2014 નંતર પ્રધાનમંત્રી મોદીજી આલ્યા નંતર या महाराष्ट्राला अनेक प्रकल्पामध्ये दुप्पट तिप्पट चौपट नाही तर पाच पट दहा लाख कोटीची मदत महाराष्ट्राला केंद्राने केलेली आहे आणि म्हणून त्यांचे आपण आभार मानूया सहकार म्हणजे सामाजिक दब, सामाजिक जबाबदारी सहकार चळवळीचं हे तत्व जे आहे अमित भाईंच्या नेतृत्वाखाली सहकार विभागाने जिवंत ठेवलेला आहे आणि म्हणून सहकार क्षेत्राला परिणामकारक आणि लोकाभिमुख झालं पाहिजे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे जी काय पूर्वीची मक्तेदारी आहे ती संपुष्टात आली पाहिजे आणि सर्वांना शेतकऱ्यांना त्याचा थेट लाभ झाला पाहिजे अशा प्रकारचं काम या ठिकाणी अमित भाईने सुरू केलेलं आहे आणि म्हणूनच यामध्ये आता गरज आहे ग्रामीण भागातल्या तरुणांमध्ये पुन्हा नवी उमेद आत्मविश्वास जागवण्याची आणि म्हणूनच या ठिकाणी मी पुन्हा एकदा स्वर्गीय विठ्ठलराव आणि बाळासाहेब विखे पाटील यांनी खऱ्या अर्थाने समृद्धीसाठी सहकाराचा मार्ग दाखवला तो मार्ग आपल्याला आणखी मोठा आणि प्रशस्त करायचा आहे विठ्ठलरावांना आणि बाळासाहेबांना हीच खरी श्रद्धांजली ठरेल असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो आणि बिना सहकार नाही उद्धार आणि म्हणून सहकाराच्या माध्यमातून देश आत्मनिर्भर होईल महाराष्ट्र आत्मनिर्भर होईल आणि प्रधानमंत्री मोदीजींच आत्मनिर्भर भारताचं स्वप्न साकार होईल आणि त्यासाठी आपण एक दिलाने काम करूया पुन्हा एकदा अमित भाईंना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय सहकार